रयतेचे छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा करून व्यासपीठावर उपस्थित असलेले कुणबी जे काही समाज उन्नती संघ चे संयोजक आणि सहसंयोजक, त्याचप्रमाणे सर्व बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी मी तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. मला माहिती आहे की आपल्या कुणबी समाजावरती मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे, कारण आज आपला रोजगाराचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, जे काही विविध प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्याचप्रमाणे छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाचा जो संकल्प केला होता, हा संकल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला दिला. परंतु जे काही ताट तुम्हाला आरक्षणाच्या माध्यमातून दिलेलं आहे ते कोणीतरी हिसकावण्याचा प्रयत्न करत आहे. हे फार चुकीचं आहे. म्हणून कुणबी समाजातील बंधू आणि भगिनींना मी विनंती करतो, व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांना विनंती करतो की संविधान कायद्याप्रमाणे आपण सर्वांनी जागृत झालं पाहिजे. मी दिव्यांग हयुमन राईट फेडरेशनचा राष्ट्रीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे आरक्षण बचाव कृती कृती समाजाचा कार्याध्यक्ष म्हणून तुम्हाला ग्वाही देतो आणि जाहीर पाठिंबा देतो की आपलं आरक्षण हाय ते टिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. संविधान कायदा हा कायदा सर्वांसाठी समान आहे आणि समाजाला दिशा देण्याचं काम हे मान्यवर करत आहे आणि तुम्ही स्वतः करत आहात. परंतु संविधान कायदा हा जर कोणी तुडवत असेल तर या भारत देशामध्ये नेपाळ झाल्याशिवाय होणार नाही, नेपाळच झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मनुवादीची काही मनुवादीची काही व्यवस्था आहे ती जर तुम्ही बघितली तर आपल्या सर्वोच्च पदावर असलेले जे भूषण गवई, जे सरन्यायाधीश आहे, यांच्यावर चप्पल बूट फेकलं गेलेलं आहे. याचा अर्थ त्यांना आपल्यामध्ये जोड तोडा आणि राज्य करो, जोड तोडा आणि राज्य करोच्या भूमिकेमध्ये मनुवाद पेरला जात आहे. म्हणून सर्वांनी जागृत झालं पाहिजे, सर्वांनी समाजासाठी एकत्र येणं गरजेचं आहे. कारण हे वेळ फक्त एका समाजाची नाहीये, ही सर्वांची आहे, सर्व समाजांची आहे. कारण समाजामध्ये मनुवाद पेरला जात आहे, तो वेळीच जर सापासारखा ठेचला नाही तर हे आपलं आरक्षण गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून मी या ठिकाणी दिव्यांग ह्युमन राईट्स फेडरेशनचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या मान्य झाल्याशिवाय आपण या ठिकाणी हलणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे आवाज कुणाचा?